श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत डि डिझाईनची स्लीव्ज कशी तयार करायची ते. आपण अस्तरची स्लीव्ज कट करून घेतली आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला रुंदी अडीच इंच आणि उंची पाच इंच असा त्रिकोण असा मध्यभागी बाही स्लीव्जमधून कट करून काढायचा आहे. अशा पद्धतीने बघू शकता आपल्या ह्या स्लीव्ज अस्तरची आहे आणि हा आहे साडीचा कपडा जे की काठ आणि स्लीव्ज आपल्याला तयार करायचे. तर त्याच्यावरती आपल्याला सव्वाशे खालच्या कपड्यावरती अस्तरचा कपडा ठेवून घ्यायचा आणि स्लीव्ज तयार करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला आपण अस्तरची स्लीव्ज कशी करतो तशी तयार करून घ्यायची आहे आणि पलटून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, मी स्लीव्ज तयार करून पलटून घेतली आणि नंतर त्याच्यावरती दाबटीप टाकून घेत आहे. अशी स्लीव्ज आपल्याला तयार करून घ्यायची. दाबटीप टाकून घ्यायची आपल्याला आणि अस्तर पूर्ण जोडून घ्यायचे स्लीव्जला. ते कट करून काढायचं, आपल्याला राहिलेला कपडा जो आहे तो कट करून काढायचा आहे. बघू शकता अशी आपली स्लीव्ज तयार होते. आता आपल्याला डिझाईन बनवायची, जे की प्लेट्स आहेत आपल्या त्या बनवायच्या आहेत. त्यासाठी आपल्याला दीड दीड इंचावरती खून करून घ्यायची आहे. कपड्याच्या मध्यभागी टक्स मारून एक छोटासा कट मारून तिथून दीड इंच आपल्याला खुणा करायच्या आहेत. आपल्याला चार चार प्लेट्स घ्यायच्या, तर चार ठिकाणी आपण दीड दीड इंचावरती खून करून घेणार आहोत आणि त्याचे आपल्याला प्लेट्स तयार करून घ्यायच्यात. खुणा केल्यानं आपल्याला सोपं जातं, सगळ्या प्लेट्स सेम येतात, कपडा कमी जास्त ला होत नाही. अशा पद्धतीने आपल्याला दुसऱ्या साईडनं पण सेम तशाच चुना एकावर एक अशा मारून घ्यायच्यात, प्लेट्स करायच्यात तयार. तर बघू शकताय तुम्ही, मी डबल एकदा करून दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीने अपोजिट साईडला इकडच्या इकडून असेल तर आपल्या इकडच्या इकडून अशा अपोजिट साईडला चुना मारून घ्यायच्यात आणि वरच्या साईडला थोडंसं खाली खूप जुळत्या चुना घेतलेल्या असतात त्या आपल्याला वरच्या साईडला थोड्याशा अंतरावरती अशा थोड्या थोड्याशाच अंतर ठेवून चुना घ्यायचेत. व्यवस्थित तुम्ही बघून असं चुना मारून घेऊ शकता. सगळीकडे सेम अंतर राहील अशा पद्धतीने आपल्याला चुना मारून घ्यायच्या. तर आपल्या चुना मारून झालेल्या आहेत. जो आपला अस्तरचा कपडा कट करून निघालेला असतो बाहीचा मधला जे आपण कट केलेला त्रिकोण असतो तो त्याच्यावर ठेवून घ्यायचा आणि ते आखून घ्यायचं आहे, जे की आपली बाही कमी जास्त होऊ नये उंची त्यासाठी. आणि त्याच्यावरती आपली तयार केलेली जी अस्तरची स्लीव्ज आहे ती ठेवायची आहे आणि आपल्याला मध्यभागातून अशी व्यवस्थित टीप मारून घ्यायची.
बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवले त्याप्रमाणे तुम्ही नक्की एकदा करून ट्राय करून बघा, स्लीव्ज बनवून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला स्लीव्जची डिझाईन कशी वाटली ते. अशा पद्धतीने आपले स्लीव्ज तयार होते. आपण आता कट करून घेऊयात. जिथे आपण चुना मारायला सुरुवात केलेला आहे तिथे आपला त्रिकोण आहे, तिथे एखादा तुम्ही शो बटन लावू शकता, त्याने स्लीव्जचा लुक खूप छान येतो. अशा पद्धतीने आपले स्लीव्ज तयार झालेले आहे. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो.